नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. येडशी ग्रामपंचायतचा क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत म्हणून कांस्यपदकाने झाला गौरव. धाराशिव तालुक्यातील टीबी मुक्त ग्रामपंचायतींना तालुक्या स्तरावरून प्रशस्तीपत्रक व महात्मा गांधींचा पुतळा देऊन सन्मानित करण्यात आले. येडशीच्या सरपंच सौ सोनिया प्रशांत पवार यांचा प्रशस्तीपत्र व महात्मा गांधींचा पुतळा देऊन गौरव करण्यात आला. या निमित्ताने बुधवारी जिल्हा परिषद मार्फत टीबी मुक्त ग्रामपंचायतीचा गौरव सोहळा जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर मारुती कोरे सहसंचालक हे होते. कार्यक्रमाचे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष आणि डॉक्टर सतीश हरिदास जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात रॉबर्ट कॉक व महात्मा गांधीजीची यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून झाली. त्यानंतर क्षयरोग जनजागृती प्रतिज्ञा घेण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चोवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी वाराणसी येथील जागतिक क्षयरोग दिनाच्या कार्यक्रमात ह्या टीबी मुक्त भारत अभियानाची घोषणा केली होती. गट विकास अधिकारी संतोष नलावडे, डॉक्टर अभिजित बनसोडे, डॉक्टर प्रमोद गिरी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संध्या द्वासे यांनी केले व आभार डॉक्टर प्रमोद गिरी यांनी मानले. क्षयरोगमुक्त येडशी ग्रामपंचायत अभियानाच्या यशस्वीतेसाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गिरी सर, तानाजी क्षीरसागर, दीपक फटकर, सचिन तटाळे, अमोल साळुंके, संजय माने, अमित गाडे, राजेंद्र पवार, दीपक जाधव, चैताली पवार, स्नेहा पेटे तसेच गट प्रवर्तक प्रमिला पवार, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी कार्यकर्त्या यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा पुरस्कार येडशीला मिळाला. म्हणून येडशीच्या सरपंच सो सोनिया प्रशांत पवार यांनी सर्वांचे आभार मानून येडशीतील सर्व ग्रामस्थ, सर्व आरोग्य अधिकारी, सर्व आरोग्य कर्मचारी आपणा सर्वांच्या प्रयत्ना सहकार्यातून पुढील वर्षी येडशीला क्षयरोगमुक्त ग्रामपंचायतीचे सुवर्णपदक मिळणे हा येडशी गावासाठी खूप महत्त्वपूर्ण टप्पा असेल. यासाठी आपण सर्वजण सर्वतर प्रयत्न करू असे मत व्यक्त करून सर्व क्षयरोग आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी, आशा कार्यकर्त्या व अंगणवाडी कार्यकर्त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Lokadhikar News, Dharashiv.